डिसेंबर महिना उजाडलेला आहे आणि अजूनही maharashtraमध्ये मुख्यमंत्री निवडीची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. eknath shinde आणि भाजपमध्ये जे जाहीर चर्चा आणि डायलॉगचं चित्र दिसायला पाहिजे होतं ते दिसणं गेल्या 2-3 दिवसापासून बंद आहे. पण आता हे दोघे एकमेकांशी इशाऱ्यांमधून बोलतायत, इशारे दिले जात आहेत आणि वरकरणी जरी असं वाटत असलं की ते माध्यमांशी बोलतायत, जनतेला काहीतरी सांगतायत, पण प्रत्यक्ष मेसेज जो आहे तो समोरच्या पक्षाला आहे. आणि त्यामुळं या ज्या गोष्टी घडतायत, चर्चा बंद होऊन इशारे सुरू झालेले आहेत, त्याच्यातून आता हे ताणलेले संबंध कुठल्या दिशेनं जात आहेत हे बघावं लागेल. एकतर दिल्लीमध्ये शुक्रवारी जी बैठक झालेली होती अमित शहांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यानंतर हे तिघे नेते एकत्रित अजूनही दिसलेले नाही आहेत. काल साताऱ्यातल्या दरे गावामध्ये मुख्यमंत्री eknath shinde जे पोहोचलेले होते, 2-3 दिवस होते तिथे ते, आणि तिथून ते जेव्हा निघाले तेव्हा आता आपल्याला बरं वाटतंय, आपली तब्येत आता बरी आहे असं सांगून ते मुंबईला आलेले होते आणि मुंबईत आल्यानंतर बैठक होईल असं सुद्धा अपेक्षित होतं. पण आज सकाळी अचानकपणे त्यांनी पुन्हा तब्येतीचंच कारण दिलेलं आहे आणि आजच्या बैठका सुद्धा रद्द झालेल्या आहेत. म्हणजे मुंबईमध्ये या तीन पक्षांची एकत्रित बैठक अजूनही झालेली नाहीये. निकालानंतर एकदाही एकत्रितपणे हे तिघे पक्ष जे आहेत ते बसलेले नाहीयेत. आणि पाठोपाठ गेल्या 2-3 दिवसांपासून जे स्टेटमेंट झालेले आहेत ती सुद्धा एकमेकांच्यासाठीच केली गेलेली आहेत. आजचं स्टेटमेंट आहे, श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत त्यांनी आज जाहीरपणे हे सांगितलं की उपमुख्यमंत्री पदाबद्दल जी चर्चा केली जाते आहे त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाहीये, याच्या संदर्भातल्या बातम्या निराधार आहेत. आता एक श्रीकांत शिंदे हे जरी माध्यमांना हे स्पष्टीकरण देत असले तरी त्यांचा राग जो आहे किंवा जी चर्चा आपल्याला कळतीये सूत्रांकडनं त्याच्यातून हे दिसतंय की मुळामध्ये हा जो पेच फसलेला आहे, eknath shinde ज्या गोष्टीसाठी थांबलेले आहेत ती गोष्ट म्हणजे श्रीकांत शिंदेंचं उपमुख्यमंत्री पद नाहीये हे सांगण्यासाठी तातडीनं त्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि कदाचित माध्यमांना ज्या बातम्या पुरवल्या जात होत्या त्या भाजपमधून येत होत्या, त्याचा राग त्यांना आहे आणि म्हणून इतक्या तातडीनं आणि वेगानं हे स्पष्टीकरण आलेलं आहे. श्रीकांत शिंदे असं म्हणतायत, तर दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट शपथविधीची तारीख जाहीर करून टाकली. 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे हे त्यांनी जाहीर करून टाकलं. अभूतपूर्व अशा पद्धतीची ही घटना आहे जेव्हा एखाद्या पक्षाचे अध्यक्ष शपथविधीची तारीख आणि वेळ जाहीर करतायत.
प्रोटोकॉलनुसार, संविधानानुसार शपथविधी ही गोष्ट राज्यपालांच्या अखत्यारीमध्ये येते. मुख्यमंत्र्यांना आणि नव्या मंत्रिमंडळाला शपथ राज्यपाल आणि राज्यपालांचं ऑफिस राजभवन देत असतं. पण हे पहिल्यांदाच घडलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये. बावनकुळेंनी थेट शपथविधीची जाहीर तारीख सांगून टाकली. आता 5 तारखेला शपथविधी होणार आहे, पण तो कुणाचा होणार आहे, कुठल्या पक्षाचा होणार आहे हे मात्र अजूनही कुणाला माहिती नाहीये किंवा मुख्यमंत्र्याचं नावसुद्धा अजून कुणाला माहिती नाहीये. चर्चा नक्कीच devendra fadnavis यांच्या नावाची आहे आणि महाराष्ट्रातले सगळे भाजपचे कार्यकर्ते आग्रही आहेत की या निवडणुकीमधलं यश जे आहे ते फडणवीसांचं आहे आणि त्यामुळं त्यांना त्याचं श्रेय जे आहे ते मिळायला हवं. पण बावनकुळेंनी ही जी तारीख सांगितली शपथविधीची, ती महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलेली नव्हती, तर ती एकनाथ शिंदेंना सांगितलेली होती, शिंदे गटाला सांगितलेली होती, ज्यावेळी शिंदे दरेगावामध्ये होते. म्हणजे तुम्ही काय जे ठरवायचे ते तातडीनं ठरवा, नाहीतर मग आमची तारीख ठरलेली आहे त्याच्या आधी तुम्हाला डिसिजन घ्यावा लागेल, अशा पद्धतीचाच एक इशारा या बावनकुळेंच्या वक्तव्यामध्ये दडलेला होता. त्यामुळं श्रीकांत शिंदे जे सांगतायत ते सुद्धा भाजपसाठी आहे आणि बावनकुळे जे सांगतायत ते शिंदेंसाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. श्रीकांत शिंदे स्पष्टीकरण देताना काय म्हणाले? mahayuti सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळं सध्या चर्चा आणि अफवांचं पीक फोफावलेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रकृती अस्वस्थामुळे 2 दिवस गावी जाऊन विश्रांती घेतली, त्यामुळे अफवांना अधिकच बहर आला. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले 2 दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतंही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. त्याच्यानंतर खाली त्यांनी लिहिलंय की लोकसभेनंतर सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी होती, पण पक्ष संघटनेचा विचार करून तेव्हा मंत्रिपदाला नकार दिला. शेवटी ते असं म्हणतायत, माध्यमांचा उत्साह आणि स्पर्धा आम्ही समजू शकतो, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवाकडे पाठ फिरवू नये. माझ्या संदर्भातल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम मिळेल अशी माफक अपेक्षा. आता जर श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार नाहीयेत तर याचा दुसरा अर्थ काय? eknath shinde उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला तयार आहेत का? गृहमंत्रीपदासाठी ते अडून बसलेले आहेत का? काल जेव्हा पत्रकारांनी त्यांना हा प्रश्न विचारलेला होता गृहमंत्रीपदाबद्दल, तेव्हा एकनाथ शिंदेंनी थेट नकार दिला नाही की आम्ही अशा पद्धतीची कुठली मागणी केलेली नाहीये म्हणून. ते फक्त एवढंच म्हणाले की चर्चा होतील आणि त्याच्यातून मार्ग जो आहे तो निघेल. आता या सगळ्या गोष्टींच्या दरम्यानच अजून एक गोष्ट आज घडली.
भाजपनं केंद्रीय निरीक्षक म्हणून maharashtraमध्ये दोन लोकांची नावं जाहीर केलेली आहेत. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजयकुमार रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या भाजपच्या विधिमंडळ पक्षाचा नेता निवडण्यासाठी निरीक्षक म्हणून येत आहेत. विधिमंडळ पक्षाचा नेता याचा अर्थ दुसऱ्या भाषेमध्ये आता त्यांच्याकडे बहुमत असल्यामुळं मुख्यमंत्री कोण हेच एक प्रकारे हे निरीक्षक निवडणार आहेत. खरं तर जी गोष्ट एरवी भाजप 24 तासामध्ये करतं, निकाल आल्यानंतर आणि तो देखील इतका स्पष्ट आल्यानंतर 24 तासामध्ये केंद्रीय निरीक्षकांची नावं जाहीर होतात, ती आज अखेर इतक्या दिवसानंतर जाहीर झालेली आहेत. लक्षात घ्या, अजूनसुद्धा भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक नेमकी कधी याची तारीख आत्ता या क्षणापर्यंत तरी जाहीर झालेली नाहीये. म्हणजे केवळ माध्यमांमधून बातम्या येत आहेत, 4 तारखेला ती बैठक होईल, 5 तारखेला बैठक होईल, पण ती बैठक मात्र अजूनही जाहीर झालेली नाहीये. आणि साहजिक आहे, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण eknath shinde यांच्याशी जोपर्यंत चर्चा होत नाहीये, जोपर्यंत त्यांच्याशी काही डील पुढे जात नाहीये, तोपर्यंत कदाचित भाजपला पण थोडंसं अवघड जातंय. त्यामुळं ही अशा पद्धतीनं सुरुवात जी आहे ती या सरकारची आपण बघतो आहे. आठवून बघा, 2019मध्ये शिवसेना एकत्रित होती, त्यांना एकत्रितपणे बहुमत मिळालेलं होतं. त्यावेळी देखील अशाच पद्धतीनं हे इगोचे विषय जे आहेत ते सुरू झालेले होते, मानापमान रंगलेलं होतं आणि त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे आपण बघितलेलं होतं. आता शिंदे mahayutitच राहणार हे त्यांनी स्पष्ट केलंय, पण जर सुरुवात अशी झाली असेल तर हे तणावाचे संबंध पुन्हा इतक्या प्रचंड बहुमताच्या सरकारमध्येच अंतर्विरोध निर्माण करणार का आणि स्थानिक स्वराज्य येता येता त्याचा कडेलोट होणार का, हे देखील आपल्याला बघावं लागेल. गृहमंत्री पदासाठी म्हणजे आता जर eknath shinde हे मुख्यमंत्री होणार नाही आहेत, अर्थात ही शक्यता पूर्णपणे मावळली आहे असं पण समजू नका, पण तरीसुद्धा जर भाजपनं त्यांचा मुख्यमंत्री करायचा ठरवला असेल तर त्याच्यासाठी इतका वेळ का? दिल्लीमध्ये चर्चा ही पण होतीये की ज्या ज्यावेळी भाजप 72 तासांच्या पेक्षा जास्त वेळ मुख्यमंत्री पदाच्या निवडीसाठी घेतं त्यावेळी प्रत्येक वेळी मागचा ट्रॅक रेकॉर्ड असं सांगतं की काहीतरी सरप्राईज आलेलं आहे. आता यावेळी ते सरप्राईज खरोखर येतंय का की फडणवीसांना डावलणं यावेळी अशक्य आहे? त्याची पण काही कारणं आहेत. मागच्या वेळी त्यांनी त्यांची स्वतःची इच्छा नसताना पक्षाचा आदेश म्हणून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेलं होतं. आता ते यश ज्यावेळी निवडणुकीमधलं आहे आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे त्यावेळी त्यांना काय मिळतंय हे आपल्याला बघावं लागेल. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये एक अंतर्गत स्पर्धा सुरू झालेली आहे का, एकमेकांपैकी कुणाला तरी दिल्लीला पाठवण्याची, याच्याकडे पण आपण नीट लक्ष ठेवलं पाहिजे, कारण दोघेही मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आता नवीन अरेंजमेंटमध्ये तिघांना, तीन पक्षांना एकत्रित काम करायचंय, ज्याच्यामध्ये दोन माजी मुख्यमंत्री असणार आहेत. त्यामुळं ही अरेंजमेंट एकतर सन्मानजनक करावी लागेल, माजी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्री करतोय म्हणून एखादं चांगलं मंत्रिपद द्यावं लागेल, कारण उपमुख्यमंत्रीपद याला काही संवैधानिक आधार नाहीये. त्यामुळं या सगळ्या अरेंजमेंटमध्ये जास्त तडजोड करण्यापेक्षा कुणीतरी दोघांपैकी एक दिल्लीला जाणं हे जास्त सोयीचं होतंय का? आणि आपल्याकडं दिल्लीला जाणं maharashtraमध्ये याचा अर्थ महत्त्व कमी करून घेणं असा होतो, कारण आपल्याला माहिती आहे maharashtraचं मुख्यमंत्रीपद हे त्या अर्थानं जास्त सक्रिय, जास्त लोकांमधलं आणि थेट प्रभावाचं आहे. नाहीतर आपण बघितलेलं आहे मनोहर जोशी, त्याच्यानंतर विलासराव देशमुख हे सुद्धा नंतर केंद्रात गेलेले होते, पण एखादं मंत्रिपद मिळतं त्याच्याऐवजी एवढ्या मोठ्या राज्याचा प्रमुख असणं याच्यामधली जी ताकद असते ती जास्त असते. आणि म्हणूनच कदाचित eknath shinde आणि devendra fadnavis या दोघांनाही दिल्लीच्या राजकारणापेक्षा अजूनही maharashtraमध्ये अधिक रस आहे. शिंदेंसाठी केंद्रीय मंत्रिपदाचा रस्ता असेल किंवा devendra fadnavis यांच्यासाठी बऱ्याच चर्चा होतात, कधी राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा होते, कधी वेगळ्या गोष्टी होतात, पण devendra fadnavis यांना पण माहिती आहे की आत्ता या घडीला त्यांच्यासाठी maharashtraचं मुख्यमंत्रीपद हे अधिक महत्त्वाचं आहे. आता हे जी चर्चा म्हणजे निकालापर्यंत असं कोणाला वाटलंही नव्हतं की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये इतके ताणतणाव निर्माण होऊ शकतात, पण शेवटी ही सत्ता आहे आणि ती टिकवण्यासाठीची जी धडपड आहे ती शिंदे करतायत. शिंदेंना पण चांगलं माहिती आहे की जी काही किंमत आहे, जी काही वाटाघाटींमधली आपली किंमत आहे ती आत्ताच केली पाहिजे, नाहीतर नंतर भाजप काय करतं मित्रपक्षांचं हे त्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे इशारे जे आहेत एकमेकांना ते खूप इंटरेस्टिंग दिसत आहेत. चर्चा थांबलेली आहे पण हे इशारे मात्र असे वाढत चाललेले आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? खरोखर गृहमंत्रीपद मिळवण्यामध्ये शिंदे यशस्वी होतील का? आणि ही इशाऱ्यांची भाषा पुढं कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकते? तुमची मतं त्याच्याबद्दलची काय आहेत कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.